घोडबंदर भागात मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामासाठी ठाणे पोलिसांनी सात जुलैपर्यंत वाहतूक बदल लागू केलेत. दररोज रात्री अकरा ते पहाटे पाच या वेळेत हे वाहतूक बदल लागू असतील असं वाहतूक पोलिसांनी काढलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. घोडबंदर भागात वडाळा घाटकोपर कासरवडवली या मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामाचा भाग म्हणून घोडबंदर येथील डोंगरीपाडा परिसरात गर्डर बसवण्यात येणार आहे. गर्डरची वाहतूक करण्यासाठी मानपाडा आणि पातलीपाडा येथील उड्डाणपुलाखालील मार्गिका बंद करावी लागणार आहे. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या मार्गावर वाहतूक बदल लागू केलेत. त्यानुसार ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवर डोंगरीपाडा येथे गर्डर बसवताना पातलीपाडा पूल उतरणीजवळ सर्व वाहनांना प्रवेशबंदी असेल. येथील वाहनं दुभाजक ओलांडत विरुद्ध दिशेनं वाहतूक करून पुढे मुख्य मार्गाने वाहतूक करतील. पातलीपाडा उड्डाणपुलाखालील मार्गिकेवरून हिरानंदानी इस्टेटच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना पातलीपाडा उड्डाणपुलाच्या चढणीजवळ प्रवेश बंदी असेल. येथील वाहनं पातलीपाडा उड्डाणपूल, वाघबीळ उड्डाणपुलाखालून हिरानंदानी इस्टेटच्या दिशेनं वाहतूक करतील. तर मानपाडा पुलाखालून टिकुजिनीवाडीच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना मानपाडा चढणीजवळ प्रवेश बंदी असेल. येथील वाहनं पातलीपाडा उड्डाणपूल येथून मुल्लाबाग येथून टिकुजिनीवाडीच्या दिशेनं वाहतूक करतील. हे वाहतूक बदल सोमवारपर्यंत कायम असतील. ठाणे शहरातील अंतर्गत रस्त्यांवरील वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या कोर्टनाका येथील वाहनांच्या वेगावर नियंत्रण मिळवण्यासाठी वेग नियंत्रण पट्ट्या अर्थात रंबलर बसवण्याची चाचपणी ठाणे महापालिकेकडून सुरू झाली आहे. हा प्रयोग अपयशी ठरल्यास तेथे सिग्नल यंत्रणा उभारता येईल का याचाही अभ्यास ठाणे महापालिका आणि वाहतूक पोलिसांकडून सुरू आहे. कोर्टनाका भागात कोर्टनाका जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस मुख्यालय असल्यामुळे हा मार्ग रहदारीसाठी अत्यंत आवश्यक आहे. कोर्टनाका येथून हजारो हलकी वाहनं ठाणे रेल्वे स्थानक, बाजारपेठेच्या दिशेनं वाहतूक करतात. तसंच कोर्टनाका परिसरात ठाणे न्यायालयाची इमारत, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे शहर आणि ग्रामीण पोलिसांचं मुख्यालय, शासकीय विश्रामगृह आहे. तसंच या चौकापासून काही मीटर अंतरावर महाविद्यालय आणि एक शाळा देखील आहे. कळवा, घोडबंदर, वृंदावन, गोकुळनगर, माजिवडा भागातील हजारो वाहनं याच मार्गानं पुढे ठाणे रेल्वे स्थानक परिसरात वाहतूक करतात. त्यामुळे हा मार्ग अतिशय वर्दळीचा आहे. कोर्टनाका येथील अशोक स्तंभ असलेल्या चौकाजवळ तीन ते चार रस्ते जोडले गेलेत. त्यामुळे या मार्गावर भरधाव वाहनांना आवर घालण्यासाठी वेग नियंत्रक पट्ट्या बसवण्याची चाचपणी ठाणे महापालिका आणि वाहतूक विभागाकडून सुरू आहे.
गुरुवारी सायंकाळी ठाणे महापालिकेचे अधिकारी आणि वाहतूक पोलिसांनी या परिसराचं सर्वेक्षण केलं. येत्या काही महिन्यात या मार्गावर वेग नियंत्रण पट्ट्या बसवल्या जाणार असल्याचं सांगितलं. या भागात काही वाहनं चालक हे अतिवेगानं वाहनं चालवतात, त्यामुळे अपघात होऊ नये यासाठी प्रायोगिक तत्वावर वेग नियंत्रण पट्ट्या बसवण्यात येणार असल्याचं महापालिकेच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलं. अनधिकृत इमारतींवर कारवाई करण्यासाठी उच्च न्यायालयाचा आदेश येईपर्यंत वाट पाहणाऱ्या ठाणे महापालिकेनं शीळ परिसरातील एकवीस इमारतींवर कारवाई केली असली तरी ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या दोन वर्षात तब्बल तीनशे अठ्ठावन्न अनधिकृत इमारती उभ्या राहिल्यात. यामध्ये सर्वाधिक दिव्यात दोनशे तेवीस तर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या वर्तकनगर परिसरात साठ अनधिकृत इमारतींचा समावेश आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ठाण्यातील अनधिकृत इमारतींचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा असताना प्रशासनाच्या डोळ्यादेखत एवढ्या मोठ्या प्रमाणात कोणाच्या आशीर्वादानं या अनधिकृत इमारती अजूनही उभ्या राहत आहेत याची चौकशी महापालिका आयुक्त करणार का असा प्रश्न आता उपस्थित करण्यात येत आहे. चौदा वर्षांपूर्वी ठाणे महापालिका क्षेत्रातील शिळफाटा परिसरात अनधिकृत इमारत कोसळून चौऱ्याहत्तर रहिवाशांचा या दुर्घटनेत जीव गेला होता. यामध्ये विकासक, काही पालिका अधिकारी आणि या प्रकरणात सहभागी असलेल्या सर्वांवरच न्यायालयात खटला चालवण्यात आला. या घटनेमुळे ठाण्यातील अनधिकृत इमारतींचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात चांगलाच गाजला होता. मात्र त्यानंतरही एवढ्या वर्षात ठाण्यात आणि विशेष करून खाडीच्या पलीकडे कळवा, मुंब्रा आणि दिवा परिसरात बेकायदा बांधकामं थांबलीच नाहीत. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर शीळ परिसरातील एम के कंपाऊंडमधील एकवीस इमारतींवर महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं कारवाई केली असली तरी गेल्या दोन वर्षात ठाणे महापालिका क्षेत्रात बेसुमार बेकायदा बांधकामं झाली आहेत. गेल्या दोन वर्षात ठाणे महापालिका क्षेत्रात तीनशे अठ्ठावन्न बेकायदा बांधकामं उभी राहिली असून बेकायदा बांधकामांचा हा आकडा पालिकेचा असला तरी यापेक्षा अधिक बेकायदा बांधकामं ठाण्यात उभी राहिली आहेत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे शहरातील रस्त्यांची दुरावस्था, प्रत्येक मोसमात निर्माण होणारे खड्डे, वाढते अपघात आणि नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत आता झाला आहे. ठाणेकरांच्या रोजच्या जीवनात खड्ड्यांमुळे निर्माण होणाऱ्या अडचणींकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याच पार्श्वभूमीवर ठाणे शहर जिल्हा काँग्रेसतर्फे आज ठाणे पूर्व भागात खड्डे भरो आंदोलन करण्यात आलं. मोकरू नाकवा हायस्कूल परिसरात हे आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी, प्रभाग आणि वॉर्ड अध्यक्ष तसंच मोठ्या संख्येनं कार्यकर्तेही सहभागी झाले होते. आंदोलकांनी रस्त्यांवरील खड्डे स्वतः भरून प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध केला. या आंदोलनाच्या माध्यमातून ठाणे महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अपयशावर काँग्रेसनं रोष व्यक्त केला. या आंदोलनाचं नेतृत्व काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष निलेश आहिरे यांनी केलं. त्यांनी स्पष्ट शब्दात ठाण्याच्या रस्त्यांवर प्रवास करणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणारं असल्याचं सांगितलं. हे केवळ नागरी सोयीचं अपयशच नाही तर जनतेचा सुरक्षेचा घात आहे. लाखो कोटींचा निधी असूनही रस्त्यांची ही अवस्था म्हणजे कारभारात पारदर्शकतेचा अभाव आणि ठेकेदारी यंत्रणेचा भ्रष्ट चेहरा आहे. आता खड्डे भरून प्रशासनाला जागं करणं गरजेचं झाल्याचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. काँग्रेसनं या आंदोलनातून ठाणेकरांचा आवाज बुलंद केला असून लवकरात लवकर शहरातील रस्ते दुरुस्त न झाल्यास पुढील टप्प्यात अधिक तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल आणि ठाणे महापालिकेला जबाबदार धरण्यात येईल असा थेट इशाराच यावेळी देण्यात आला. यावेळी भालचंद्र महाडिक, निशिकांत कोळी, तानाजी सूर्यवंशी, योगेश मयेकर, बाळा खरत यांसह काँग्रेसचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्तेही या आंदोलनात सहभागी झाले होते.
विभागामध्ये असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, त्यापैकी हा एक प्रॉब्लेम आम्ही ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली खड्डे बुजवायचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते आजपासून सुरू झालं आणि उद्यापर्यंत पूर्ण बारा ब्लॉकमध्ये आम्ही ते घेणार आहोत. तर त्याची सुरुवात आम्ही कोपरीमधून केलेली आहे. तर आपण बघाल की जे पावसाळ्यापूर्वी कामं झालेले हवी होती, प्रशासनाने काही केले नाही आहे. इव्हन तुम्ही बघाल झाडं कटिंग आहे ते नाही झालंय, खड्डे भरणं झालंय ते नाही झालंय, नाले सफाई सुद्धा पूर्णतः झालेली नाही आहे. तर आमचं आम्ही प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि कोपरीमध्ये खड्डे मुक्त होण्यासाठी आम्ही हे आंदोलन सुरुवात केलेली आहे. तरी याला माझ्या मते आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी सुद्धा समर्थन दिलेलं आहे. जस्ट इथे आपण बघाल की मी स्वतः इथे पडलो होतो, ते वर खाली लेवल होती. रस्ते बनवल्यानंतर ड्रेनेज लाईन टाकतात ते, आधी त्यांना प्लॅनिंगमध्ये ह्या गोष्टी जमत नाही आहेत का, किंवा रस्ता पूर्ण झाल्यावर केबल्स टाकायचं, हे का करतात ते मला अजिबात अजून समजत नाही. नवीन रस्ता झाल्यानंतरच त्यांना सुचतं की काहीतरी राहिलंय. एकच file double double triple repeat करून तेच त्यांचं फक्त पैसे उकळण्याचे कामं चालू आहे. जसं आपण बघेल खड्डा, जे काय आम्ही स्लोगन लिहिलंय, खड्डेच खड्डे चौकडे, हरवला रस्ता कुणीकडे. आपण बघाल पूर्ण ठाण्याची अवस्था, घोडबंदरमध्ये तर याच्यापेक्षाही वाईट अवस्था आपल्या रस्त्याची झालेली आहे. तरी प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर खड्डे भरून जे काय योग्य सर्वांना नागरिकांना सहकार्य करावे. जय हिंद.
डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन आणि काही वामनराव ओक रक्तकेंद्र ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं आणि वसंत डावखरे रिक्षा युनियन यांच्या सहयोगानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन ठाणे रेल्वे स्थानक परिसरात करण्यात आलं होतं. मढवी फाउंडेशनतर्फे या ठिकाणी दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. फाउंडेशनचं यंदाचं हे सातवं वर्ष आहे. गंभीर आजार किंवा अपघात झालेल्या रुग्णांना रक्ताची नितांत गरज असते. यावेळी सर्वत्र रक्ताचा तुटवडा जाणवतो. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करायला हवं असं डॉक्टर राजेश मढवी यांनी सांगितलं. या शिबिराला उपस्थित असलेले भाजपा आमदार निरंजन डावखरे यांनी रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, ते दान केल्यानंतर कोणाचा जीव वाचत असेल तर आपण हे रक्तदान करायला हवं असं सांगितलं. या शिबिरालाच येऊन रक्तदान करावं असं नसून जिथे असाल तिथून रक्तदान करू शकता असंही त्यांनी सांगितलं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत शंभरच्या वर नागरिकांनी रक्तदान केलं. या शिबिरात आमदार संजय केळकर, ठाणे भाजपचे अध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन आणि वामनराव ओक अ, रक्तपेढी अ, तसेच आमची अ, रिक्षा युनियन आहे राजू भैयांची, काही अ, डावखरे चालक मालक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हे आपलं सातवं अ, वर्ष आहे रक्तदानाचं. आपण जर बघितलं, पूर्ण महाराष्ट्रात साडेसात लाख बाटल्या रक्त दरवर अ, दरवर्षी लागतं आणि तेवढं रक्त जर तुम्ही अ, आजारी पेशंट किंवा ॲक्सिडेंटचे पेशंट असे जे असतं, तेवढं अ, रक्त संचलित होत नाही, संकलन होत नाही. जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के रक्तच अ, संकलित होतं. तर जे उरलेलं पंचवीस टक्के जे रक्त तुटवडा आहे, त्याच्यासाठी वेळोवेळी कॅम्पची गरज असते आणि तीच गरज लक्षात घेऊन आम्ही इथे हा कॅम्प घेतो आणि त्याला उत्कृष्ट प्रतिसाद असतो. तरी मी अ, चर्चा केली अ, अ, राजू भैयांची, तर ते बोलले आज तरी शनिवार रविवार आहे, त्याच्यामुळे लोकांची ये जा कमी असते, तर आपण जे ऑड पाच डेज असतात त्याच्यात खूपच अ, रक्तदाते मिळतात. तर अ, तरी पण आतापर्यंत सकाळपासून सुरुवात करून पंधराच्या वर अ, रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि आमचा टार्गेट शंभर पर्यंत असेल. तर मी लोकांना आव्हान करीन, नागरिकांना आव्हान करीन, त्यांनी अ, रक्तदान करावं.